वेगळे रंग आयुष्याचे भाग 18B. हो का? माझं सासर हं? विसरू नको, आता ते तुझं पण सासर असणार आहे. शुभ्रा अमूच्या डोक्यावर हलकेच मारत म्हणाली. अजून 5 वर्ष तरी नाही, अमू तोंड वाकडं करत शुभ्राला म्हणाली. चला आवरा, बोलत बसलो तर उशीर होईल, शुभ्राने म्हटलं. दोघी जणी आवरून खाली येतात. कविताने शुभ्राची नजर काढली, तसं नलिनीने अमूची पण नजर काढायला लावली. तोच नितीनराव येऊन तिकडे सर्वांना मंदिरात चलायला सांगतात. मंदिरात का जाताय आता लग्न घरचे लोक? हा प्रश्न अमूच्या मामीसोबतच बाकी सर्व पाहुण्यांनाही पडला होता आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरही दिसून येत होतं. कविता, आम्हाला यायला थोडा उशीर होईल, पण दुपारच्या आधी येऊन जाऊ. तसं लग्नाची तर सर्व तयारी झाली आहे. शुभ्राच्या मंदिरातून पूजा करून आलो की मग लगेच लग्नाची तयारी करू. तू आणि भाऊ घरी थांबा, आम्ही जाऊन येतो पटकन, नलिनी म्हणाली. पण ताई, फक्त पूजाच करायची आहे ना, मग तुम्ही सर्वच का जाताय? शेवटी कविताने विचारलंच. अगं, शुभ्राच्या सासरच्या लोकांनी बोलावलं आहे, मग जावं लागेल. त्यांनी तसं सांगितलंच आहे, घरातील सर्वांना यावं लागेल म्हणून. बरं, आम्ही येतो जाऊन पटकन. ठीक आहे, नलिनी म्हणाली. ठीक आहे, कविता तोंड वाकडं करून म्हणाली. नितीनराव, नलिनी, रश्मी, शुभ्रा आणि अमू असे सर्वजण मंदिरात जायला निघतात. समीर आणि त्याचे पप्पा आधीच मंदिरात गेले होते, तिकडे लग्नाची व्यवस्था बघायला. महाजन फॅमिली मंदिरात पोहोचली. त्याआधीच देशमुख फॅमिली आलेली होती आणि शर्वच्या हातून देवीची पूजा करून तो लग्नासाठी तयार व्हायला तिथेच असलेल्या रूममध्ये पण गेलेला होता. आधी पण त्याच्यासोबतच काही लागलं तर मदतीला म्हणून रूममध्येच होता. अमेयालाही मंदिरात आत नेण्यात आलं.
ती गेली तसं गुरुजींनी तिच्याकडून ही देवीची पूजा करून घेतली आणि अवंतिकाच्या हातून देवीच्या चरणात ठेवलेले लग्नाचे महावस्त्र, शालू आणि दागिने तिच्या ओटीत टाकले. अमूला तो शालू आणि दागिने घेऊन अवंतिकाने तयार व्हायला सांगितलं. तो सर्व सामान सोबत घेऊन अमू शुभ्रा आणि रश्मीसोबत मंदिराच्या दुसऱ्या रूममध्ये गेली. तशी घाईच असल्याने शुभ्रा आणि रश्मी पटापट अमूला तयार करत होत्या. असंही जास्त काही मेकअप वगैरे तर नव्हताच करायला, पण शालू नेसवून दागिने वगैरे घालायला ही थोडा वेळ तर लागणारच होता. शर्व जसा तयार झाला तसं तो आणि आदित्य मंदिरात आलेत. शर्व मराठमोळ्या पेहरावात खूपच हँडसम दिसत होता. त्याला तयार झालेलं बघून अवंतिकाने लगेचच त्याची नजर काढली. मुहूर्ताची वेळ जवळ येत आली तसं गुरुजी लग्नाच्या विधी सुरू केल्या. शर्व अमू कधी दिसणार याची वाट पाहत होता. त्याची नजर सारखी इकडे तिकडे भिरभिरत होती आणि हे बघून आधी त्याला चिडवायचे काही सोडत नव्हता. मुहूर्ताची वेळ झाली तसं गुरुजींनी नवऱ्या मुलीला बोलावलं. शर्वला उभा करून त्याच्यासमोर आंतरपाट धरला तसं अमू येऊन आंतरपाटाच्या त्या बाजूला उभी राहिली. शर्वचा चेहरा आनंदाने फुललेला होता. त्याचा पहिल्यांदाच जिच्यावर जीव जडला होता तीच मुलगी काही क्षणात त्याची बायको होणार होती. अमूचा चेहरा मात्र निर्विकार होता, पण तिच्या मनात मात्र प्रचंड खळबळ माजलेली होती. ती दाखवत नसली तरी या लग्नाचा तिच्या आयुष्यावर भरपूर इफेक्ट होणार होता. ती विचार करत होती, हे लग्न करून ती योग्य करते की नाही. पण आता विचार करून काही फायदा नव्हता, कारण मंगलाष्टक संपून आंतरपाट दूर झालेला होता. तिने हळूच समोर शर्वकडे पाहिलं. शर्व एकटक तिच्याचकडे बघत होता. अमू नवरीच्या वेशात खूपच गोड दिसत होती. गुरुजींनी दोन वेळा अमू आणि शर्वला वरमाला एकमेकांच्या गळ्यात घालायला सांगितल्या, पण त्या दोघांचंही तिकडे लक्षच नव्हतं. ते दोघेही एकमेकांना बघण्यातच गुंग होते. शेवटी गुरुजी मोठ्याने म्हणाले, एकमेकांना बघून झालं असेल तर नवऱ्या मुलीने नवऱ्या मुलाच्या गळ्यात माळा घालावी, नंतर मुलाने मुलीच्या गळ्यात घाला. गुरुजींचं बोलणं ऐकून सर्वच हसायला लागले. अमूने ओशाळून शर्वच्या गळ्यात पटकन माळा घातली. शर्वने पण भानावर येऊन अमूच्या गळ्यात माळा घातली. आता गुरुजी लग्नाच्या पुढच्या विधीला लागले होते. सप्तपदी झाली तसं अमेयाच्या आईबाबांनी तिचं कन्यादान केलं. नंतर शर्वने अमूच्या गळ्यात मंगळसूत्र आणि भांगेत कुंकू भरले. लग्नाचे विधी पूर्ण झाले तसं गुरुजींनी लगेचच त्यांच्या दोन शिष्यांच्या मदतीने देवीची महापूजेची मांडणी सुरू केली. सर्वात आधी जोडीने शर्व आणि अमेयाच्या हातून देवीची ओटी भरली गेली. देवीला फळं फुलं अर्पण करून गुरुजींनी पूजेचा विधी सुरू केला. पूर्ण एक तास पूजा झाल्यानंतर गुरुजींनी अमूच्या हातात एक रक्षा कवचाचा एक धागा दिला आणि तिच्या हातून शर्वच्या मनगटावर ते रक्षाकवच बांधून घेतलं आणि सांगितलं, आता तुम्ही एकमेकांचे पती पत्नी झाले आहात. जगज्जननी आईचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी राहील. फक्त नेहमी तिला स्मरणात ठेवा. अमू आणि शर्व गुरुजींच्या पाया पडतात. तुम्हा दोघांना आयुष्यातील सर्व सुख लाभू देत, गुरुजी त्यांना आशीर्वाद देतात. अमू आणि शर्वने मिळून सर्व मोठ्या लोकांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. आता सर्वजण रिलॅक्स उभे राहिलेच होते तसं समीर मोठ्याने म्हणाला, सो फायनली अमूचे लग्न निर्विघ्नपणे पार पडलं तर. चला, अमेया आणि शर्वचं लग्न पार पडलं एकदाचं. आता पुढे काय होईल याची उत्सुकता असेल ना तुम्हाला? पुढे अजून बरीच धम्माल असणार आहे. सो सोबत रहा आणि वाचत रहा वेगळे रंग आयुष्याचे. स्टोरी आवडत असल्यास लाईक करा आणि कमेंट्स करूनही सांगा. आणि सर्वात महत्त्वाचे, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.